भाऊजी, ओ भाऊजी, मला ना थोडे वांगे न्यायचे होते भाजीत घरी.
काय आणल्या?
वांगे न्यायचे तुमच्यातून बाजूला
मग न्या ना वहिनी, त्यात काय विचारायचंय?
नेऊ का? म्हणलं विचारलेलं बरं, परत नाही विचारलं म्हणते विचारलं नाही म्हणून म्हणलं विचारून यावं बा.
अहो त्यात काय विचारायचं, न्यायचं ना, आपलंच आहे ते.
हा आपलंच पण तरी विचारलेलं बरं असतं.
हा विचारायचंच नाही, न्यायचं डायरेक्ट.
आपण तसं कसं हो, विचारल्याशिवाय आहे का?
न्या न्या न्या, काय लागत ती न्या.
मग तर तुम्ही म्हणता की मामाला काय मान मर्यादा आहे का नाही, उठले की सुटले नेत सुटले.
अहो न्या, नका वायता करू, जाऊन दे, जा, मला मका कापायची, जा न्या.
हम्म बरं. आवडत्यात पुरींना बाजीला बाजून बिजून देता माणूस चांगले बाजून हे करून काय द्यायचं खायला म्हणून तर बरं आहे आपलं वांगी तर वांगी. भाऊजींना विचारलं तर वांगी तरी घेऊन येते ते पुरीला खायला. ती कमा ठेवलंय गाड्या? कुत्र्या येऊन माल रौंदळ त्यात म्हणून ठेवलंय का कमून ठेवलंय? काय वाटायला ठेवलंय कसं काय चट आपलं ठेवून जाता येईल जिदा तिथं आपलं काम झाल्यावर. वांगे दिसाना तर कुठं काय आता ते एकटीच मरत आहेत सारे. नाही आणाय बघायला नाही आणलं काय इतकी बिस्की काहीच नाही आणलं. हे कसे तोडावं वांगे का जाय तोडायचे दिसतंय ते किटकच निघत आहे. वांग्याला वांगे बी नाहीत हो. सगळे खिडकीचेच वांगे, काय वांग्याला आले मोकरे.
अगं बाई, इथं तर काठी टाकली होती, काठी इकडं कसं काय गेली गड्या? कोणी गेले का काय? कुत्रे पित्रे ओढले काय काय ना? मी रोज काठी टाकून जात असते वांगे न्यायला आल्यावर, इथं खुशाल काठी.
लय गवत झालं बाय बांधाने. काठी तर काढली तर कोणी वांगी तर नाही चोरीत आमचे. हाय का कोणी वांग्यात? होय वांगे तोडीत काय आमचं कोणी? काय अयो!
अगं का गं तोडते? इतकं काय झालं बेला तुला?
मी किती घाबरले म्हणलो काय वाजत नाही अचानक उभं राहिला काय बोला तोंड बीड आहे का नाही तुम्हाला?
मी कशाला तो मी वांगे तोडायच्या नादात तुझं ऐकलंच नाही. तू वांगे तोडती का काय, पण ती आली म्हणून मी म्हणलं तोडा होतं वांगे. भाऊजींना विचारून आलते, म्हणलं नेवा होतं बाजीला आवडत पोरांना.
एक तर माझं हलकं म्हणून मी किती का घाबरले. काय आहे का नाही बोलायचं तुम्हाला?
मला काय माहिती, मी भाऊजींना विचारून आलते, म्हणलं नेवा पुरींला आवडत वांगे म्हणून म्हणलं नेवा तो.
पण मग एखाद्या हाका मला म्हणतात ना मी इथं वांगे तोडते अचानक उभं राहिले मी किती घाबरले.
मग आता मी बोलूच तवर तर तू लगेच घाबरली बी तवर.
म्हणलं वाघ बिघ आल्या काय काय नाही एखादा.
आता हिला कशाचा वाघ आहे?
काय सांगा वांग्यात वांग्या चोरायला जर आला असला तर आमची.
आता चौकून वांगे चोरायला कशाचं विचारून आलते भाऊजींना विचारलं होतं. अगं विचारलं होतं काही मुकाटे यायचं चोरायची काय गरज आहे तुझी वांगे?
अगं तरी बाय माझ्या डोक्यात ना पण तुम्ही आमच्याकडे वांगे तोडले ना,
ही काय एवढे घेतले दोन चार,
अर्धी बादली वांगे तोडले दोन चार का ते.
आता ही दोन चार नाही तर काय अर्धी बादली किती असतात वांगे?
मग तुम्हाला गरज काय आमचे वांगे तोडायची मला सांगा बरं एवढं.
सहा वांगे तर ती लुडू लुडूची.
नाही नाही पण आमचे वांगे का तोडले तुम्ही विचारलं होतं का मला?
अगं पण विचारलं होतं भाऊजींना, विचारून आलते.
भाऊजी बरं नाही म्हणले का विचारायची पद्धत बिद्धत आहे का नाही? यायचं का उठायचं का जसं काय घरचंच आहे तुमच्या.
तू विचार भाऊजींना, मी विचारलंय का नाही?
तरी मी म्हणते इथं काटे मी येते दड दिसाड कोण काटे काढते याचाच तुम्ही आमचे काय वांगे नेतात कधी विचारित नाही तर
नाही बाय कायम नाही आले बाई, आजच आले. जर द्यायचे असले ती नाही तुझी माघारी घे.
मग काय वाज आमची काठी कशी काय निघलेली असती?
कुणी येत असन दुसरं काय, मीच येते काय?
तुमचंच घरी दुसरं कोणाचं नाही आमच्या वावरात यायला.
सारे घरच येत आता चौकून तुमचंच घरी.
तुम्हीच एकटे इथं वांगे नाही विचारता येणार आहे, बाकीचे नाहीत कोणी तसले.
काय लोकांना काय कडू लागत आहेत काय न्यायला?
कोण नाही नेत मला आहे माहिती सगळे विचारून येते तुमच्यासारखे नसते सगळे.
विचार तू तुझ्या मालकाला विचारलंय का नाही?
ते काय मी वावले वांगे लावलेत काय ते नाही आले इथं लावायला.
मला काय माहिती तो लावलेत का त्यांनी लावलं. आता विचारलं बाई एक जणाला, चुकी झाली माझी, परत नाही यायची तुझ्या वांग्याला.
मग यायचंच नाही आधी विचारायचं मग यायचं. तुम्हाला कोण नको नसतं म्हणलं पण विचारायची काय पद्धत असते वांगे नेताना.
मग आता भाऊजींना विचारलं, मला काय माहिती तुला विचारलं एवढा रागीन तुला नाही विचारलं म्हणून.
हम्म यावं घरची
आवडत्यात पोरांना पोरांना म्हणून.
पोरांना आवडत असते ना अशी बादली नसते नेले दोन चार वांगे हातात नेले असते.
अगं पण ते हातात न्यायला टोचत्यात म्हणून म्हणलं आपलं टाकायचे बादले तर न्यायचं.
आणि एवढे दागदागिने घालून निघाले नक्की गावाला तिकडे कोणाला तरी चालवलं असेल लोक दुसऱ्याचं कसं नाही स्वतःच न्यावा.
त्यांच्या घरी उता आलाय त्यांना न्यायला, तुझी कशाला नेऊ वांगी, पोरांनाच बाजून हे करून ठेवा म्हणलं गेल्या पोरं खाते म्हणून.
मग हातात न्यायचे हातात दोन हातात दोन न्यायचे असे बादली भरून नाही नेत पोरांना वाजायला.
पण टोचत्यात ना काटे म्हणून म्हणले न्यावा आता हातात.
हा मग अर्धी बादली थोडी काय अर्धी बादली खाल्लं का तुमची पोरं वांगे?
आता एवढेच वांगे आहेत की अर्धी बाजू झाली काय अगं पगळ बोलती ग?
मी नाही काय बघा तुमचं चुकत तुम्ही विचारायचं असतं आधी कोणतं बी काम.
पण मला काय माहिती तुला एवढा राग येईल म्हणून भाऊजींना विचारलं होतं, तिथं मका कापीत होते तिथं विचारून आलते मी.
भाऊजी तुमच्यासारखेच हुशार असते त्यांना विचारायला गेल्या ते बा.
तूच हुशार आहे बा, आम्हाला काय कळत आहे, तुझ्या इतकं हुशार नाही आम्ही.
हा नसता तुम्ही हुशार.
काय कळत येड्यांना?
तुम्हाला वांगे न्यायचं कळत तेवढं दुसऱ्याच, बाकी नाही काय कळत.
येड्यांना काय कळत आता? वांगी तोडायची काय एवढं तोडत म्हणते अर्धी बादली.
मी तुम्हाला येडे म्हणले नाही, तुमच्या मनाने म्हणा काही बी काय गरज आहे दाखवायची.
दाखव कुणाला बी, मालकाला नेऊन दाखव तुझी अर्धी बादली.
माझे वांगे तुम्ही दोन तोडले तरी माझे आहेत ती.
हा दोन तोडत मग तू म्हण ना नेऊ नको, घे तुझे वांगे माघारी.
तसलं नाही शिकवलं मला माझ्या आई बापाने असं मागे घ्यायचं दुसऱ्याच्या हातातलं.
हा मग बांधाय बरं शिकवलंय तुला.
मी भांडतच नाही, मी सरळ सांगते. मी भांडते का तुमच्या संग?
सरळ कशी आता इतकं वचकून बोलत ती सरळ सांगती. अर्धी बादली चार वांगी नाही तर का अर्धी बादली तुडली लगेच.
होच काय बोलले तुम्हाला?
अर्धी बादली वांगी आहेत काही?
मला काय म्हणायचं, तुम्ही एक वांग तोडी ना, पण विचारायचं, तोडायचं नाही.
पण विचारलं होतं ना भाऊजींना, तुझ्या घरून नाही आणलं बापाची दोन वावर, भाऊजींच्या बापाचं वावर आहे त्यांना विचारलं.
ओ माझ्या बापान जायचं नाही तुम्हाला, ताई ताई काय होतंय?
मग जायचं नाही का नाही जायचं?
म्हणजे मी तुमच्या बापाने गेलते का?
हा सासू सासऱ्याचं एकाच्याच आहे ना.
पण माझ्या बापा पण जायची काय करायचं का? तुम्ही काय खाऊ पिऊ नाही घालीत मला.
मग तू कशाला म्हणती वांगे का तोडले? विचारलं होतं ना भाऊजींना, भाऊजी म्हणले ना.
मी वांगे लावलेले आहेत, भाऊजींनी वांगे लावलेले नाहीत.
हा भाऊजी म्हणले असे ना का तो वांगे तोडले तर मग मी सांगन, तवर काय सांगणार नाही तुला, बेणार बी नाही मी वांगे नेणार आहे.
मी तुमच्यावर काय कोथंबीर भेट
आता तर लय नव्हते न्यायचे, पण आता बकेट भरून वांगे न्यायचे मला.
तरी मला शंका झाली, बादली आणि मला बादलीच भरून यायची, कोणाला तरी पाहुण्याला द्यायची. डाळ मग वांग्याचं ते विकत घ्यावा, दुसऱ्याच्या ह्याच्यात नाही ही करावा.
हा म्हणूनच म्हणलं आता नेणार आहे, काय कुणाच्या ही नाही नेणार आहे.
बरं नेतान, मी कधी तुमच्या एक कोथंबीर जोडी मारायला कधी एक काडी आली तुमच्या तळाच्या पण मस्तकाला जाती.
हा जा जा ने जा जा, मस्त लय मोठी वावरात जा.
आता नका सांगू, स्वतःला न्यायचे म्हणून सांगत नाही न्या.
चार वांगे नाही तर लागली सांगायला, ने जा किती कळी
इतके दिवस मला नाही म्हणल्या न्या, मग
ये मला काय माहिती तुला नाही म्हणून, पण मला काय माहिती तुला नाही म्हणून.
स्वतःच ठेवायचं दाखवून दुसऱ्याच न्यायचं वाचा वाचा. तुम्हाला दिसत नाही का माझ्या वारात येतच नाही असं बघायला? काय तुमचा हक्कच नाही इथं यायचा, मला एवढं कळतंय.
मी कशाला बघू, हक्कच नाही ना, मी विचारून आलेली तुझ्या आणि काय अशी लगेच नाही गेले, तू तरी येते तशीच नाही उपटून कोथंबीर आणि तीन भाजी तीन.
जास्त बोलला का मी कोणाच्या वारात पाऊसला ठेवीत नाही न विचारता.
हा नाही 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 ठेवीत, मला काय माहित नाही.
मी तुमच्या नाही असली,
त्या दिवशी आणली होती कोथंबीर, कस काय आणली होती?
मी आले होते मग काय घालला का माझ्या?
आता सांगाशील ना नाही बघितलं म्हणून, कुणी बघितलं असतं तर मग म्हणली असती.
तुमच्या काय पाठे डोळ्यात का काय बघायला?
मग तुझ्या काय पाठी डोळ्यात का? तू म्हणते तुम्ही रोजच नेत असताना.
अहो मी आज आले म्हणून मला दिसतंय तुम्ही रोजच वांगे नेत असाल. म्हणलं चला एवढे घमेले भरणे तेवढेच विकायला होते, त्याच्या आधीच बादली भरायला चाललंय.
हा मग नाही की तोडून सगळेच किडके वांगे येतात त्यात निघत का चांगले तरी?
तुम्हाला काय करायचं? माझी खिडकी असणार तर माझी इथं तसेच सोडून जा, तुम्हाला काय गरज न्यायची?
काय करायचे म्हणजे भाजीपुरतं नेतच माणूस असल्याव हाय म्हणून नेत नाही माणूस.
नेत पण काय तर रीत असते ते न्यायची बी, असं नसतं तुमच्या वाणी उठायचं चालायचं.
काय रीत असती, काय रीत असती? काय झालं नेले म्हणून, भाजीपुरते नेले म्हणून?
पण पण मला एवढं कळतं तुमचा काय अधिकार आहे माझ्यावर पाऊल ठेवायचा? तुमच्या सासू आपल्या सासू सासऱ्याने दिलेले ना वाटून, मग काय अधिकार तुम्हाला माझ्यावर यायचा?
पण भाऊजींना विचारलं होतं म्हणून न्यायला आलते. तू विचार आधी.
मग इथं भाऊजीला घेऊन यायचं मग
काय हे करत होती, मका कापीत होते.
तरी म्हणायचं चला भाऊजी मला तुमची वांगे न्यायची, तुमची बायको मला नेऊन देते, असं घेऊन यायचं भाऊजींना.
पण मला काय माहिती तू इतकी आगाव आहे म्हणून.
आता माहित झालं ना?
आता माहित झालं, आता परत ना तसं करीत जाईल.
हा मग इथून पुढे ना मला घेऊन यायचं नाही तर माझ्यावर पाऊस ठेवायचं नाही, एवढं लक्षात ठेवा.
हा नाही भाऊजींना आणि जाईन ना.
नाही तर मी पण तुमच्यावर पाऊल ठेवीत नाही, याचं जरा भान ठेवा डोक्यात.
हा नाही ना जात, तू कुठून जाती?
मी जातच नाही तुमच्यावर, मला माझ्या वावरातच जाते मी, मला गरजच नाही पडत दुसऱ्याच्या वावरात जायची.
आणि ते आमच्या वावराच्या पलीकडे वावर आहे त्यात कुठून जाती तू?
कुठून जाते म्हणजे जायला जाते मी, पण असं घेत नाही दुसऱ्याच्या वस्तूला हात नाही लावित मी न विचारता.
हा नाही तो म्हणते मी पाऊलच ठेवीत नाही म्हणून म्हणलं कुठून जाती? आमच्याच वावरातून पाय ठेवून जाते ना.
मी जायला जाते पण माझं म्हणणं आहे का दुसऱ्याच्या वस्तूला हात लावायचं नाही विचारता, मी तुमच्या वस्तूला लावित नाही.
अगं पण मी विचारून आलते भाऊजींना, विचारलं होतं मी.
जा जा नका सांगू भाऊजीला विचारलं होतं.
अ, काय जा जा मग तुला मी सांगा ना आता, तू माझ्या वावरातून जायचं नाही आणि मी तुझ्या वावरातून जायचं.
हा चालेल जा, माय मी कशी जाईन.
आणि तिकडं पण नाही जा. हा कशी जा नाही तर उडत जा.
हा जा जा, हा उडत जाईन मी.
आणि मग तुझे वांगे वांगे करते तर घे वांगे, काय गरज आहे तुझ्या वांग्यांची?
काय काय डोक्याचा भाग आहे कशी वांग टाकून देतात, अन्न भेटायचं नाही, फेकू नका
आणि नका बेटा ना आमच्या घरी लई आम्हाला काय तुझे चार वांगे तोडले की लगेच अं, वांगे नेतात आणि वांगे नेतात आणि चोरीतात वांग.
म्हणून असे फेकून देता काय तुम्ही?
मग काय करा तुझ्या वांग्याचं, तपली घेऊन जा इकायचं तर काही कर.
मी नाही तुमच्यावर, मी अशी घरून घरून आणून देते असती, तुमच्यावर नसतं असलं. घेत तोडे तोडे बरोबर फेकून दिले तर आखलीचा भाग आहे का नाही का थोडाफार सुद्धा कदरच नाही नाही तरी कशाची मिळत आहे ना फुकट, काय होत झालंय फेकायला, कष्ट घेतल्यावर कसं होईल.